आज 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमा. प्रथमतः तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ हा गुरुपौर्णिमा स्पेशल असणार आहे, जो की आपण लहुजी वस्ताद साळवे यांच्याबद्दल यामध्ये माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. नमस्कार, तुम्ही पाहतात speakersurabhi. लहुजी वस्ताद साळवेंचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 रोजी राघोजी साळवे आणि विठाबाई यांच्या पोटी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी भिवडी पेठ या गावी झाला. लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्या शिकारखान्यात प्रमुख पदी होते. राघोजी हे शरीरयष्टीने वाघासारखे बलवान होते. लहुजींच्या पूर्वजांनी महाराजांच्या सैन्यामध्ये पराक्रम गाजवलेले होते. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे महाराजांनी त्यांना राऊत ही पदवी दिली होती आणि बऱ्याचशा जबाबदाऱ्या देखील सोपवलेल्या होत्या. लहुजी दांडपट्टा, भालाफेक, घोडसवारी, बंदूक चालवणे आदी कलांमध्ये पारंगत होते. आई वडिलांसमोर लग्न न करण्याची भूमिका स्पष्ट करून ते आयुष्यभर अविवाहित राहिले. त्या काळात दलितांना वाचण्याची देखील बंदी होती, त्यामुळे त्यांचं शालेय शिक्षण देखील झालेलं नव्हतं. 5 नोव्हेंबर 1817 साली इंग्रज आणि पेशवे यांच्यामध्ये झालेल्या खडकीच्या युद्धात तब्बल 12 दिवस राघोजी आणि 23 वर्षांचे लहुजी यांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन इंग्रजांविरुद्ध प्रखर लढा दिला. खडकीच्या युद्धामध्ये राघोजी इंग्रजांच्या हातून लहुजींच्या समोरच शहीद झाले. पेशव्यांच्या राज्यामध्ये पहिल्यांदा बंदूक चालवणारे व्यक्ती म्हणून लहुजींची ओळख आहे. या लढाईमध्ये पेशव्यांचा पराभव झाला आणि शनिवार वाड्यावरती युनियन जॅक फडकवला गेला. या पराभवामुळे लहुजींच्या मनात स्वातंत्र्यप्रेमाची ज्वाला भडकली आणि या स्वातंत्र्यप्रेमाने, देशप्रेमामुळे वडिलांच्या मृत्यूच्या दुःखामधून ते सावरले. 1822 ते 23 मध्ये लहुजींनी पुण्यात गंजपेठेमध्ये व्यायामशाळा म्हणजेच तालीम स्थापन केली. महात्मा फुलेंनी देखील याच आखाड्यामध्ये प्रशिक्षण घेतले. लहुजी हे फुले यांचे गुरु होते. सावित्रीबाई फुले शाळेत जात असताना त्यांना होणाऱ्या त्रासापासून लहुजी वस्ताद साळवे यांनी तालमीतील पैलवान पाठवून त्यांना संरक्षण दिले होते. मुला मुलींना शाळेत पाठवावे यामुळे ते वस्त्यात फिरून लोकांना शिक्षणाकडे प्रेरित करत होते. लहुजींनी इंग्रजांना शिकस्त देण्यासाठी देशाच्या स्वातंत्र्यासाठी मवाळपंथी नाही तर जहाल क्रांतिकारक निर्माण करण्याचे ठरवले. लहुजींच्या तालमीमध्ये सर्व जाती धर्माचे मुलं येऊ लागले. लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, महात्मा फुले, गो ग आगरकर, उमाजी नाईक, अण्णासाहेब पटवर्धन, विठोबा गुठाळ यांसारख्या अनेक क्रांतिगुरूंनी शिक्षण घेतले. 1857च्या युद्धात देखील लहुजींचे महत्वाचे योगदान होते.
सावित्रीबाई फुले लहुजींना लहुजी बाबा म्हणत, तर काही जण त्यांना आद्य क्रांतीगुरू असे म्हणत. अखेर 17 फेब्रुवारी 1881 रोजी त्यांचे निधन झाले. असे आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना गुरुपौर्णिमेनिमित्त मी विनम्र अभिवादन करते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम.
शिवशाही शिलेदार, रणझुंजार भूमिपुत्र, जुलमी राजवटीचे संहारक, हजारो क्रांतीवीरांचे गुरुवर्य, भारतीय स्वातंत्र्याच्या सशस्त्र क्रांतीचे जनक, सत्यशोधक विचारांचे प्रणेते राघोजी नंदन आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद की.